1 जानेवारी 2024 पासनं म्हणजेच नवीन वर्षापासून देशात होणार आहेत हे 5 मोठे बदल. 29 नोव्हेंबर रोजी जी बैठक केंद्र सरकारची झालेली आहे त्या बैठकीत काही निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि त्याची माहिती प्रसारण मंत्र्यांनी दिलेली आहे. 31 डिसेंबर नंतर काही योजना भारतामध्ये त्या ठिकाणी सुरू होणार आहेत, कारण की 2024मध्ये एप्रिल मेमध्ये जे इलेक्शन त्या ठिकाणी लागणार आहे तर त्याच्या धर्तीवर सरकारने तब्बल 81 कोटी लोकांना लाभ मिळेल असे काही निर्णय घेतलेले आहेत. याबरोबरच ग्रामीण महिलांना महिन्याला 15,000 रुपये कमवण्याची संधी सुद्धा 1 जानेवारी 2024 नंतर मिळणार आहे. नवीन योजना ज्या 1 जानेवारी नंतर सुरू होणार आहेतच, त्याचबरोबर ज्या लोकांना घर बांधायचं आहे त्यांना देखील सरकारच्या एका नवीन योजनेच्या माध्यमातून लाखोंचा फायदा होणार आहे. याबरोबरच महागाई भरपूर वाढलेली आहे, ती कमी करण्यासाठी देखील मोठा प्रयत्न सरकार करण्याच्या मार्गावर नवीन वर्षामध्ये असणार आहे. याबरोबर जे लघु व्यावसायिक आहेत तर त्यांच्यासाठी देखील अतिशय कमी व्याजदरात रक्कम उपलब्ध करून देण्याची देखील घोषणा करण्यात आलेली आहे. तर व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत पुढल्या वर्षी म्हणजे 1 जानेवारी 2024 नंतर देशामध्ये कोणत्या योजना लागू होतील, त्याचा कोणाला फायदा होणार आहे आणि नेमकं काय बदलणार आहे, आपल्यासाठी काय फायद्याचं असणार आहे याविषयी सविस्तर माहिती. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. प्रत्येक वेळेस जेव्हा केंद्र सरकारचं इलेक्शन त्या ठिकाणी येतं तर त्यावेळेस इलेक्शनच्या आधी बऱ्याच घोषणा केल्या जातात, बऱ्याच योजनांची अंमलबजावणी केली जाते आणि अगदी बॉटमला म्हणजे अगदी सामान्य ते सामान्य माणसापर्यंत ती योजना कशी पोहोचेल याची काळजी घेतली जात असते. तर याशाच 5 योजना सरकारने याची घोषणा केली ज्या 1 जानेवारी 2024 पासून लागू होणार आहे. तर पहिली जी योजना आहे तर तिचा फायदा होणार आहे भारतातील सर्व रेशन कार्ड धारक नागरिकांसाठी. देशातील रेशन कार्ड धारक लोकांसाठी मोठी आनंदाची बातमी. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली 29 नोव्हेंबर 2023 रोजी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत PMGKY या योजनेला पुढील 5 वर्षांसाठी मुदतवाढ देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. ही मंजुरीचा निर्णय हा त्याच मीटिंगमध्ये झाला असून त्याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2024 पासून पूर्ण देशभरात लागू केली जाणार आहे, ज्याचा फायदा 81 कोटी भारतवासियांना होणार आहे. PMGKY म्हणजेच पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजना ही कोरोनाच्या कालावधीमध्ये सुरू करण्यात आली होती, जी मोफत राशन देणारी एक योजना होती. तर या योजनेमध्ये 1 जानेवारी 2024 नंतर एक असा बदल होईल की ही योजना तशीच जवळपास 5 वर्षासाठी चालू राहणार आहे. म्हणजेच ती योजना 31 डिसेंबर 2029 पर्यंत तिची कालावधी वाढवण्यात आलेला आहे. या योजनेमुळे 81 कोटी लोकांना 5 किलो राशन हे मोफत इथून पुढे मिळणार आहे. दुसरी योजना जी महिलांना 15,000 रुपये प्रति महिन्याला मिळवून देणारी आहे, जिचं नाव ड्रोन सखी आहे. या योजनेअंतर्गत महिलांना ड्रोन उडवण्याचं ट्रेनिंग देण्यात येणार आहे. या ड्रोनद्वारे शेतामध्ये कीटकनाशकांची फवारणी केली जाणार असून केंद्र सरकारच्या या योजनेअंतर्गत महिलांना 15,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. तर या योजनेमध्ये सरकारचा जो काही नियोजित खर्च आहे तर तो 1261 कोटी रुपये सरकार याच्यामध्ये खर्च करणार आहे.
1 जानेवारी 2024 नंतर जी नवीन योजना चालू होणार आहे, तर ती योजना अशासाठी आहे की तुम्हाला योजनेची माहिती व्हावी यासाठीचीच एक योजना, जिला विकसित भारत संकल्प यात्रा असं म्हणतात. या योजनेमध्ये पूर्वी व्हायचं काय की भारत सरकारच्या भरपूर योजना असायच्या, पण त्या नागरिकांना त्याच्याविषयी माहिती मिळत नसायची. तर याकरताच एक विकसित भारत संकल्प यात्रा काढण्यात आली आहे, जिची ट्रायल भारतातील 2 जिल्ह्यात देखील घेण्यात आलेली आहे आणि जी पूर्ण भारतभर ही यात्रा फिरवण्यात येणार आहे. या यात्रेमध्ये एक विशिष्ट प्रकारचे वाहन ज्याच्या मार्फत विविध योजनांची माहिती देणे, त्याची जाहिरात करणे, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणे या यात्रेद्वारे, या योजनेद्वारे असं करण्यात येणार आहे. पंतप्रधानांचा असा देखील त्या ठिकाणी संकल्प आहे की येणाऱ्या 6 महिन्यामध्ये जवळपास 2,70,000 ग्रामपंचायती तसेच 15,000 शहरी भागांमध्ये या यात्रेद्वारे सरकारच्या एक ना एक योजनेची माहिती पात्र नागरिकापर्यंत पोहोचणार आहे. या योजनेमुळे जे काही पात्र नागरिक आहे, ज्यांची पात्रता एखाद्या योजनेसाठी आहे, तर कुठलाही नागरिक याच्यामध्ये कुठल्याही सरकारी जी काही योजना आहे, केंद्र सरकारच्या असो राज्य सरकारच्या असो, त्याच्यामध्ये तो वंचित राहणार नाही. यानंतर चौथा जो काही योजना आहे किंवा चौथा जो बदल 1 जानेवारी 2024 पासून होईल, तो म्हणजे आपल्या घराच्या लोन किंवा होम लोनच्या संदर्भात. ज्या लोकांना घर बांधायचं आहे, शहरांमध्ये जी लोक भाड्याच्या घरामध्ये राहतात, झोपडपट्ट्यांमध्ये राहतात, चाळींमध्ये किंवा अनधिकृत वस्तींमध्ये राहतात, तर अशा लोकांना याचा मोठा लाभ होणार आहे. जर त्यांना स्वतःचे घर बांधायचे असेल तर त्यांना सरकार व्याजदरामध्ये मोठी सवलत तर देणारच आहे, तसेच मोठ्या बँकेकडून कर्ज देण्याची सुद्धा मदत करणार आहे आणि ज्यामुळे ज्यांना घर बांधायचं आहे, जे शहरी भागात आहे, तर त्यांना मोठ्या प्रमाणात म्हणजेच लाखो रुपयाची बचत होणार आहे. याकरताच पूर्वीची जी पंतप्रधान आवास योजना जी त्या ठिकाणी होती, तर तिच्यामध्ये देखील विशेष बदल याच्यामध्ये होणार आहेत. या व्यतिरिक्त पेट्रोल डिझेलच्या किमती, जे बँकांचे जे काही देणारे व्याज, कर्जावर असणारे व्याज यामध्ये देखील मोठे बदल आहे. पण त्याआधी जे काही लघु व्यावसायिक आहेत, म्हणजे जे भाजीपाल्याचा व्यवसाय करतात, भाजीपाल्याचा व्यवसाय असेल, किराणा किंवा फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स असे छोट्या स्तरावरील जे लघु व्यावसायिक आहेत, तर त्यांना भरपूर वेळा त्यांचं सामान खरेदी करण्यासाठी भांडवलाची गरज असते. कमी कालावधीसाठी ह्या भांडवलाची गरज असते. बऱ्याच वेळा यांचा प्रोजेक्ट मोठा नसल्यामुळे भरपूर बँका यांना व्याज कर्ज देत नाही आणि जरी दिलं तरी मोठ्या प्रमाणात कर्जाची रक्कम यांच्याकडून वसूल करत असतात. तर त्यामुळेच सरकारने 1 जानेवारी 2024 पासून जे लघु व्यावसायिक आहेत, मग ते भाजीपाल्यापासून इलेक्ट्रॉनिक्सपर्यंत कुठलाही व्यवसाय करत असू द्या, त्यांना अतिशय कमी व्याजदरावर भांडवलासाठी रक्कम उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या ज्या ई-कॉमर्स वेबसाईट आहे यांच्यामुळे त्यांचं जे नुकसान होत होतं त्याला देखील थोडा आळा बसणार आहे. या व्यतिरिक्त या योजनेद्वारे त्यांचं जे लायसनिंग आहेत, मग फूड लायसन्स असू द्या किंवा शॉप ॲक्ट लायसन्स असू द्या, अशा प्रकारचे 20 ते 25 लायसन्स यांना लागत असतात, तर त्याची देखील प्रक्रिया सुलभ करून देण्यात येणार आहे. याबरोबरच 1 जानेवारी 2024 पासून अशी देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे की पेट्रोल डिझेलचे रेट देखील कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, असं आम्हाला सूत्रांकडून समजलेलं आहे. या व्यतिरिक्त जे काय ठेवीचे बँकेमधले जे काय व्याजदर आहे तर ते देखील वाढण्याची शक्यता असून कर्जावर असलेले जे काय इंटरेस्ट रेट आहे तर ते देखील कमी होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त सरकारने एक मोठा निर्णय घेण्याच्या मार्गावर आहे, ते म्हणजे महागाईचा दर कमी करण्यासाठी. 15 ऑगस्ट जे काय झालं तर त्यावेळेस पंतप्रधानांनी भाषण करत असताना महागाईविषयी जी चर्चा केली होती तर त्याच्यावर काम 1 जानेवारीनंतर वेगाने सुरू होणार आहे. महागाईचा दर अतिशय कमी होण्याची शक्यता याच्यामुळे वर्तवण्यात येत आहे. याच्यावर जोरदार काम देखील चालू झालेलं आहे. या व्यतिरिक्त सरकार अशाही विचारात आहे की तरुणांना जास्तीत जास्त व्यवसाय करण्यासाठी त्यांना जे काही लोन लागणार आहे किंवा अर्थसहाय्य, ट्रेनिंग सिस्टीम सुविधा लागणार आहे, महिलांचं सबलीकरण असो, बाल विकास कल्याण असो, तर अशा प्रकारच्या विविध योजनांच्या माध्यमात देखील मोठे निर्णय 1 जानेवारी 2024 नंतर घेण्याच्या मार्गावर आहे. याबरोबर शेतकऱ्यांच्या संदर्भात देखील मोठे निर्णय 1 जानेवारी 2024 नंतर होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येणार आहे. तर असे काही काही मूलभूत बदल 1 जानेवारी 2024 नंतर होतील अशी शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमच्या मते कोणते अजून बदल याच्यामध्ये होऊ शकतात, तुमचं काय त्या ठिकाणी लॉजिक आहे याविषयी देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब.